नमस्कार मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महिलांना पिंक पिंक रिक्षा योजना ही याबद्दलचा जी आर महाराष्ट्र राज्य सरकारने नवीन काढलेला आहे. तर या जी आरनुसार त्यांना कुठल्या प्रकारे अर्ज करायचा आहे, कागदपत्रे कोणती लागणार, पात्रता काय आहेत आणि अटी कोणत्या आहेत, या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला या जी आरमध्ये कळणार आहे. तर आपण सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत या जी आरबद्दलची माहिती बघणार आहोत. तरी व्हिडिओमध्ये तुम्ही शे चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला टॅप करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. आणि कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला याची लिंकसुद्धा डि डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येईल. काही जर प्रश्न असतील तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. तर मी तुम्हाला सुरुवात करतो आता या ठिकाणी की या ठिकाणी कुठल्या प्रकारे आपल्याला जी आर तो कसा आहे तो बघूया. तर या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला की राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्षा उपलब्ध देण्यास मान्यता देण्याबाबत. तर हा महाराष्ट्र शासनाने जी आर काढलेला आहे महिला व बाल विकास विभागातर्फे. तर या ठिकाणी मान्य उपमुख्यमंत्री जे काही आहे या ठिकाणी दिलेलं आहे. प्रस्तावना तुम्ही इथे बघू शकता की दहा ला दहा हजार महिलांची यासाठी निवड करण्यात येणार आहे. तर ह्या फक्त शहरी विभागासाठी असणार आहे मित्रांनो. ज्या शहरात राहणाऱ्या लेडीज घरी राहतात त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी, त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी किंवा महिलांचे जे रक्षण आहे, महिलांना महिलांना महिलांच्याच रिक्षामध्ये बसायची संधी मिळेल किंवा महिलांच्या त्यापासून रो हे त्रास कमी होईल यासाठी ही एक योजना तयार करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की मोठे मोठे जे शहर आहेत, नागपूर झालं, मुंबई, ठाणे, पुणे, कल्याण, अहमदनगर, मुंबई, अमरावती अशा मोठ्या शहरांमध्ये या रिक्षांची रिक्षा चालकांची निवड करण्यात येणार आहे. तर या योजनेसाठी फक्त महिलाच हे लाभार्थी असणार आहेत, याची तुम्ही काळजी करून घ्या. आणि यामध्ये काय आहे तर पिंक गुलाबी ई रिक्षा ही हे त्यांना देण्यात येईल. तर आता ते त्यांना फुकट देण्यात येईल की कसं काय देण्यात येईल हे तुम्हाला सांगू इच्छितो. तर त्या महिलांना बँक आपल्याकडनं सत्तर टक्के लो कर्जावर देणार आहे. वीस टक्केचा भार राज्य सरकार उठवणार आहे आणि दहा टक्के हा महिलेवर कर्जाचा भार देणार आहे. तर अशा प्रकारे त्यांना कर्ज उपलब्ध करून देणार आहे गव्हर्नमेंट, असा काही फ्री त्यांना देणार नाही आहे. तर कोणते शहर आहे त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता आणि प्रत्येक शहराच्या कॅपॅसिटीनुसार त्यांच्यामध्ये लाभार्थी निवडण्यात येणार आहे. चौदाशे, हजार, चारशे, पाचशे, तीनशे, दोनशे टोटल मिळून दहा हजार लाभार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे.
योजनेचा उद्देश काय आहे या ठिकाणी हे सुद्धा तुम्हाला इथे कळेल आणि त्या ठिकाणी योजनेचे स्वरूप कशा प्रकारे आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचे आहे. ई रिक्षा किमतींच्या सर्व करांच्या G S T registration, road tax या सर्वांचा समावेश असेल. बघा, बँकांचा सुद्धा समावेश आहे. या ठिकाणी तुम्हाला जे मी सांगितलं की सत्तर टक्के कर्ज उपलब्ध करून देण्यात येईल, वीस टक्के आर्थिक भार राज्य शासन आणि महिला मुलींवर दहा टक्के. कर्जाची परतफेड करण्याची जी वेळ आहे ते पाच वर्षे साठ महिने आहे. या गोष्ट लक्षात ठेवा. राज्यातील गरजू मुली व महिला यांच्यासाठी ही योजना आहे. तर योजनेची लाभार्थ्याची पात्रता जी आहे ती लाभार्थ्याचे कुटुंब रहिवासी असणे आवश्यक आहे महाराष्ट्राचे. अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस, बँक खाते आणि तीन लाखापेक्षा उत्पन्न नसावे. ठीक आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे ह्या सगळा तुम्हाला इथे लक्ष द्यायचं आहे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करण्यात येईल. आधार कार्ड, पॅन कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, बँक पासबुक, पासपोर्ट फोटो, मतदार ओळखपत्र, राशन कार्ड, चालन पुरावा अशा प्रकारची सगळी कागदपत्रे तुम्हाला इथे देण्यात येणार आहे. तर या ठिकाणी पिंक इक्र पिंक रिक्षाचे स्पेसिफिकेशन काय असणार आहेत? प्राईस ही कमाल चार लाखापर्यंत असणार. दहा एच पीची मोटर, दहा एकशे दहा किलोमीटरच्या ॲव्हरेज आणि चार सीटर ड्रायव्हरला पकडून. तर ह्या अशा प्रकारचे स्पेसिफिकेशन्स आणि सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात आलेल्या आहेत. योजनेच्या अटी काय आहे? एकदाच लाभ घेता येईल, लाभ घेतला नसावा, मग कर्जबाजारी नसावी, जबाबदारी लाभार्थी महिलेची राहील. ठीक आहे. तर अशा प्रकारे हा जी आर तुमच्यासमोर मी वाचून सांगितलेला आहे. तुम्हाला जर जी आर स्वतः वाचायचे आहे तर तुम्ही या ठिकाणी त्याला डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात आलेली आहे. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून इतरांनासुद्धा याबद्दल माहिती होईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.